वीज बिलांचा भरणा न केल्यानं वीज पुरवठा खंडित करण्यासाठी गेलेल्या वितरण विभागाच्या महिला अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांना मारहाण करत शिवीगाळ करण्यात आली. ही घटना पांढरकवडा शहरातील निलजई टिपाई नगरातील बनारस इलाहाबादी ढाब्याजवळ घडली. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मोहम्मद अशफाक आणि परवीन अशी आरोपींची नावं आहे. या प्रकरणी पांढरकवडा तालुक्यातील उमरी वीज वितरण केंद्रातील कनिष्ठ अभियंता ऐश्वर्या नोमुलवार यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. निलजई टिपाई नगरातील उत्तम गेडाम यांनी मोहम्मद अशफाकला बनारस इलाहाबादी ढाबा भाडेतत्वावर चालवण्यास दिला. अशफाकला थकीत बिल एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव रुपये भरणा करण्यासाठी वितरणाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानं त्या रकमेचा भरणा केला नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी वीस मार्चला कनिष्ठ अभियंता ऐश्वर्या नोमुलवार यांच्यासह वरिष्ठ तंत्रज्ञ अंकिलेश झिले, गजानन खांद्रे, स्वप्नील महाजन, विजेश भिसे आदी हॉटेल चालकांकडे थकीत बिल वसुलीसाठी गेले. यावेळी ढाबा चालक मोहम्मद अशफाक याला थकीत वीज बिलासाठी माहिती दिली, मात्र त्यानं भरणा करण्यास असहमती दर्शवली. त्यामुळे वीज वितरणाच्या पथकानं त्याला सूचना देऊन ढाब्याचा वीज पुरवठा खंडित केला. त्यानंतर पथक त्या ठिकाणाहून परत जात असताना मोहम्मद अशफाकनं पथकाला थांबवून आताच वीज बिलाचा भरणा करतो, वीज पुरवठा सुरू करून द्या असे सांगितलं. दरम्यान पथकातील सर्वजण वाहनातून खाली उतरताच मोहम्मद अशफाक आणि परवीन या दोघांनी पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी पांढरकवडा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. या दोघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.